नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंचवीस जानेवारीला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेल्या आहेत शाकंभरी पौर्णिमा. सोबतच या दिवशी गुरुपुष्यामृत योगसुद्धा जुळून आलेला आहेत. यामुळे या गुरुवारच्या दिवसाचं विशेष महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी सोबतच कुबेर देवता आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची जास्तीत जास्त सेवा आणि उपाय हे आपल्याला करायचे आहेत, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी यासुद्धा दूर होतील. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. आंब्याच्या पानांचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण या दिवशी केला तर एका रात्रीत आपलं नशीब बदलून आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि पुढील सात पिढ्या आपल्याला काहीच कमी पडणार नाही. आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील आणि लक्ष्मी ही अखंड स्वरूपात वास करेल असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही जी पौर्णिमा आलेली आहे तर ही पौर्णिमा वर्षातील पहिली पौर्णिमा आहे आणि सोबतच गुरुपुष्यामृत योग जो आहे तर हा सुद्धा नवीन वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे अधिकच आहे. या दिवशी आपण जेवढे पण उपाय करतो त्या उपायांचं निश्चित आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. ज्या प्रकारे आंब्याच्या झाडाचे जे महत्त्व आहे तर हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे धार्मिक महत्त्व देखील तितकेच महत्त्वाचे आहे. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या पानांचे अनेक उपाय सांगितलेले जातात. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासांपासून आपल्याला मुक्ती मिळते. भाग्य उजळण्याशिवाय वास्तुदोष सुद्धा दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचा उपाय हा केला जातो. तसेच आपण जर आंब्याच्या पानांचा हा उपाय जर केला तर सर्व कर्ज आणि इतर संकटांतून सुद्धा आपली मुक्तता ही होऊ शकते. तर पहा, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये आंब्याची पानं ही घेऊन यायची आहे. आंब्याची पानं आणण्यापूर्वी आपलं घर हे आपल्याला स्वच्छ करायचं आहे. हळद आणि मीठ टाकायचं आहे पाण्यामध्ये आणि आपल्या घराची फरशी, मुख्य दरवाजा, उंबरठा हा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. यानंतर आंब्याची पानं आणायची आहेत. अकरा आंब्याची पानं तुम्हाला काढायची आहेत. कुठेही तुटलेली किंवा किड्यांनी खाल्लेली आहेत अशी पानं तुम्हाला घ्यायची नाही. चांगली अखंड अकरा पानं तुम्हाला घ्यायची आहेत.
स्वच्छ पाण्याने धुवून काढायचे आहेत. यानंतर थोडंसं कुंकू आणि हळद आणि तूप तुम्हाला मिक्स करायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक पानावर तुम्हाला या तीन वस्तू एकत्र मिक्स करून तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना त्यामधले चार बिंदू आणि कडाच्या लाईन या तुम्हाला आवर्जून द्यायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि स्वस्तिक हे काढल्यामुळे आपल्या घरातल्या सगळ्या अडचणी दूर होतात आणि कुटुंबावर येणारं संकटसुद्धा दूर होत असतं. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवाहित होत असते. यामुळे स्वस्तिक काढायचं आहे, एक धागा घ्यायचा आहे, धाग्यामुळे तुम्हाला याचं एक तोरण बनवायचं आहे आणि हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला लावायचं आहे. हे तोरण लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही किंवा कुठल्याही व्यक्तीच्या मनामध्ये आपल्या घरच्यांबद्दल किंवा आपल्या घराबद्दल काही विचार, वाईट विचार असतील तर ते सुद्धा नष्ट होतात. यामुळे या दिवशी आपल्याला असं एक तोरण जे आहे ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी ही सुद्धा प्रसन्न होते आणि सदैव आपल्या घरामध्ये स्थिर राहत असते आणि सोबतच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा कायम टिकून राहते. यानंतर तुम्हाला अजून एक घरातली नकारात्मकता दूर करण्यासाठी घरामध्ये भांडणं असेल, आजारपण असेल, दुःख दारिद्र्य असेल, एकमेकांचं घरामध्ये पटत नसेल, सतत वादविवाद होत असेल तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे, एक आंब्याचं पान तुम्हाला घ्यायचं आहे, आपल्या देवघरासमोर स्वामींच्या फोटोसमोर तुम्हाला बसायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताचं जे करंगळीजवळचं बोट असतं तर्जनी, तर हे बोट तुम्हाला त्या ग्लासमध्ये त्या पाण्यामध्ये घालायचं आहे आणि तुम्हाला एक वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते अभिमंत्रित झालेलं जे पाणी आहे तर हे तुम्हाला घेऊन त्यामध्ये तुम्हाला एक आंब्याचं पान टाकायचं आहे आणि या आंब्याच्या पानाने तुम्हाला हे जे पाणी आहे तर हे संपूर्ण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. सोबतच उरलेलं जे पाणी आहे तर हे पिण्याच्या माठामध्ये तुम्हाला ओतून द्यायचं आहे. यामुळे हे पाणी घेताना चांगलं घ्या, जेणेकरून आपण ते पिऊ शकतो. यामुळे घरामध्ये जर मतभेद असेल, वादविवाद असेल त्यासारख्या गोष्टी दूर होतील, भांडणे, आजारपण, कटकटी यासारख्या गोष्टीसुद्धा दूर होतील. हा सुद्धा अतिशय प्रभावी उपाय आहे आणि हा उपायसुद्धा तुम्हाला या दिवशी करायचा आहे. तसेच जर तुम्हाला जीवनामध्ये कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींना सामना करावा लागत असेल, प्रत्येक कामात तुम्हाला अडथळा येत असेल, तुम्हाला कामामध्ये यश प्राप्त होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आजच्या या दिवशी ना थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि आंब्याच्या झाडाच्या मुळांना तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. आंब्याच्या झाडाला नमस्कार करा आणि मनातली तुमची इच्छा पुन्हा त्यांना झाडाला सांगायची आहे. या उपायाने सुद्धा यशाचा मार्ग हा खुला होतो आणि आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. तसेच या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर वाळलेलं जर तुम्हाला लाकूड भेटलं आंब्याचं तर ते घेऊन या आणि त्याचा हवनसुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकतात. हे हवन केल्यामुळे सुद्धा घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, शत्रुबाधा, पितृदोष, वास्तुदोष हा नष्ट होत असतो.
तर पहा, सांगितल्याप्रमाणे हे छोटे छोटे तीन उपाय जे आहेत तर ते तुम्हाला या दिवशी आवर्जून करायचे आहेत. करून पहा, अतिशय चांगला योग जो आहे तर तो या दिवशी जुळून आलेला आहे आणि या योगावरती आपल्या आयुष्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी आपण काही उपाय केले तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. आता हे दरवाजावरती तोरण लावलेलं आहे तर हे तोरण आपल्याला कधी काढायचं आहे तर हे तुम्हाला दोन ते तीन दिवसानंतर लगेच काढून घ्यायचं आहे. हे तोरण आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लाव लावल्यानंतर ना जेवढी सकारात्मक ऊर्जा भेटते तेवढीच नकारात्मक ऊर्जा हे तोरण सुकल्यानंतर त्यातून येत असते. यामुळे जास्त दिवस चुकूनही हे तोरण आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं नाही. थोडंसं सुकलं की लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि निर्माल्यामध्ये तुम्हाला हे टाकायचं आहे. तर असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे, नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.